पाहिला, कारण बापाचं आणि पोराचं कधी जमलंच नाही. काही पोरांचं जमत, पण आपलं जमलंच नाही. बरं, तुमचं आमचं जमायचं म्हटलं तर जमत नाही.
नको पाणी, पाणी नको. नाही नाही, मी तिला हवं काय विचारलं, तुला हवंय?
हे बघ, मुद्द्याचं बोलायचं, माझ्याकडे वेळ नाही.
सांगतो ना, एवढी घाई का? जोपर्यंत एखाद्याचं मन मोकळं होत नाही ना, तोपर्यंत त्याला आपली चूक कळत नाही. त्याचं काय काकाश्री, हे जे माणसाचं जीवन आहे ना, हे केव्हा समाप्त होईल
अल्लाह आनंदचा बापाला
हे कोणाच्या हाती आहे का?
या अशी वेडी वाकडे वळण घेऊन बोलू नकोस. इथे मुद्द्याचं बोलायचं.
राहिलं काकाश्री, या जगात कोणतीच गोष्ट आपली नसते. बघा बघा, समुद्र कधी पाणी पिताना दिसतो? झाड कधी स्वतःचा फळ खाताना पाहिला नाही ना? आणि फुलं कधी स्वतःचा सुगंध घेतात नाही. इतरांसाठी जगणं हेच खरं जीवन आहे. तुम्ही इतरांसाठी जगा. नाही काकाश्री, मला तुमच्या मुलाच्या जागेवर बसवा, यासाठी मी इथे आलोय.
ते कदापि शक्य नाहीये.
ही जागा कंपनीतली मागितली, घरची नाही.
बस, पुरे झालं. तुम्ही तुमच्या बोलण्याचा तीर कसा मारताय ते मला आता चांगलंच माहित झालं. माझं कुंकू आज असं तडफडतंय म्हणून, पण तुम्ही त्याची काळजी करू नका. हे असे कडवट बोल माणसा माणसातले संबंध बिघडवून टाकतात.
तुम्ही तर कित्येक पाऊल पुढे गेला. अशाने शब्दाला शब्द वाढतो आणि वाद निर्माण होता. मला तसं काही म्हणायचं नव्हतं, जे तुमच्या मनात आलं.
धनंजय,
या खानविलकर घराण्याला तुम्ही वारस हवा ना, हे असे?
असा कोणता डॉक्टर सांगेल हा 100% बरा होईल म्हणून? अपघातात एक डोळा निकामी, दोन किडन्या फेल आणि हृदयाच्या एका बाजूला छिद्र आणि एक बाजू निकामी.
धनंजय, हे सगळं खोटं आहे.
काय खोट आहे? काय खोट आहे? हे बाहेरून दिसत ना तेवढं तुला माहित. जा जा त्या डॉक्टर कोलतेला विचार, सत्य काय आणि असत्य काय. या अंधारल्या भविष्याच्या बंदिस्त कोठडीत तुला हा माणूस तडफडत तडफडत जगवतोय. कशासाठी? फक्त या अपंगाची सेवा करण्यासाठी.
धनंजय, आज तुम्ही मला बोलायला भाग पाडलं, पण माझ्या आयुष्यात आलेल्या या प्रसंगांना मी धैर्याने आणि अपार सहनशीलतेने सामोरे जाईल. आणि आमच्या खानविलकर घराण्याच्या वारसाची काळजी आपण करू नये. आपण या आता, निघा.
वा,
आम्ही आमच्या घरातलं पाहून घेऊ.
खूप छान. काकाजी, तुमची जागा तुमच्या सुनेने घेतली. तुमच्या म्हातारपणी तुम्हाला कोणी आधार नको म्हणून मी जागा कंपनीतली फक्त मागितली. समजा तुमचं काही बरं वाईट झालं तर?
धनंजय, आम्ही आमचे समर्थ आहोत. आजची स्त्री बुद्धिमान आहे, प्रगत आहे, धैर्यशील आहे. ती कोणत्याही परिस्थितीशी, प्रतिकूल परिस्थितीतही लढू शकते. कर्तव्यपूर्ती बरोबरच हक्काची अंमलबजावणी देखील करू शकते.
पण यापुढे मला भावाजी म्हणायचं. कसं? भावजी. आता आणि आप्पांना काकाजी म्हणतो. असाही झाला तरी अमरचा भाऊ ना, आपणही भाऊजी म्हणायचं आणि आपलं नातं दुर्भाव घ्यायचं. उद्या हा समाज म्हणे कधी मरतो याची वाट पाहतोय का?
तुम्ही.